Raj Saheb Ekatra Yana, Uddhav Saheb Ekatra Yana, आपला कणखर मराठी बाणा, सेना मनसे एकत्र याना.
नमस्कार मित्रांनो, मी कुणाल शिंदे मराठी बोलूमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. हे सुरुवातीचं गाणं तुम्ही जर का ऐकलं असेल, मला वाटतं बऱ्याच जणांनी ऐकलंय, आणि हे राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र या ना म्हणून जी पहिली हाक गाण्यातून जी ज्यांनी दिली तेच म्हणजे शंकरदादा, Shankar mahadik दादा आपल्या सोबत आहेत. सगळ्या गोष्टी विचारणार आहे, गाणं कसं बनलं किंवा मग गाण्याची पार्श्वभूमी काय होती आणि मग त्याच्यानंतर हिट झाल्यानंतर गाणं की त्याला कसा रिस्पॉन्स आला, मग कशी प्रतिक्रिया, सगळ्या गोष्टी बोलणार आहे आज. माझ्यासोबत आहे Shankar mahadik दादा विरारवरून मुंबईच्या. अ, दादा नमस्कार.
नमस्कार, जय maharashtra. मी गीतकार गायक Shankar mahadik. आज प्रथम मी शिंदे साहेबांचे खूप आभार मानतो की त्यांनी मुंबईवरून प्रवास करून इथपर्यंत माझ्यापर्यंत पोहोचले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
दादा, मला तुम्हाला असं विचारायचं आहे, हे जे गाणं आहे, आता तुमच्या घरामध्ये मी पोस्टर्स पण बघतोय की, अ, राजसाहेब एकत्र याना या गाण्याचं पण पोस्टर आहे, मग तुमचं आई बाप गाणं असेल, तुमचं समाजसेवक असेल, आई माऊली गो, एकविरा माऊली, आई वडील, अ, काय गरजेपुरते आई वडील, रक्षाबंधन म्हणून शॉर्ट फिल्म आहे, ह्या सगळ्या हे जे आहेत, चलू काय, अ, चला बाबा नवरी शोधाया, ह्या सगळे हे जे गाणी आहेत, इथपर्यंतचा तुमचा प्रवास, सगळ्या माहिती गोष्टी मला तुमच्याकडून जाणून घ्यायच्यात. पण सुरुवातीला मला तुम्हाला हे विचारायचं आहे की जे लोकांच्या घरामध्ये राज्य केलेलं जे गाणं आहे राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणार, याची सुरुवात कशी झाली?
ह्या गाण्याची सुरुवात म्हणजे आपली भाजप आणि शिवसेना यांची युती तुटल्यानंतर जो सगळे सगळ्या प्रेक्षकांच्या मनात भावना होती की ह्या दोघे भावांनी एकत्र यायला हवं, यासाठी हा विषय ट्रेंडिंग असल्याकारणाने
हम्म. बरोबर, तो आला तुमच्या. पण ते कसं आहे, शब्द जे आहेत ना गाण्याचे, बघा आता तुम्ही जे शब्द लिहिलेत गाण्याचे, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मला, पहिल्यांदा मी, मी सांगतो, पहिल्यांदा मला शंकरदादांनी फोन केला की, अं, माझे व्हिडिओज ते पाहत होते, तर त्याच्यामुळे त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं असं असं गाणं आहे कुणाल दादा, तर, अं, माझं ह्या गाण्याचं प्रमोशन करायचं आहे. तर मला त्यांनी गाणं पाठवलं आणि मी बघितलं गाणं मिलियनमध्ये गेलेलं आहे आणि म्हटलं गाण्याचं प्रमोशन काय करायचं आता, गाणं तर मिलियनमध्ये गेलेलं आहे आणि मी माझा एक पण असा कुठला व्हिडिओ नाही जो मिलियनमध्ये गेला आहे. म्हटलं ह्यांचा मोठेपणा आणि साधेपणा किती आहे की एखादा, अ, जर का गाणं मिलियनमध्ये गेल्याच्यानंतर एखाद्या व्यक्तीची रिॲक्शन जी असते ती एक वेगळीच असते, तो एका वेगळ्या स्तराला जातो. पण मिलियनमध्ये जाऊन पण गाणं तुम्ही मला सांगताय की गाणं प्रमोशन करायचं आपल्याला, म्हणजे काय असेल कदाचित ज्या लोकांपर्यंत गाणं पोचायचं राहिलं असेल कदाचित त्याच्यामुळे तुमचं ते मत असेल. पण त्या गाण्याचे शब्द मी जेव्हा ऐकले ना तर मला असं वाटलं नाही, म्हणजे तुमचं जे बोलतात ना की काहीतरी भावना असतील, राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र या, हे बाकीच्यांच्या मनात आहे, पण तुमच्या मनात एक ती भावना आहे, नेमकी तुम्ही ती शब्दात मांडली तेव्हा शब्द लिहिताना तेव्हा तुम्हाला काय म्हणजे काय वाटलं होतं, हे असे शब्द आपण लिहितोय?
खरं तर मी राजसाहेबांचा खूप फॅन आहे आणि त्यांचा maharashtra सैनिकसुद्धा आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे राजसाहेब आणि उद्धव साहेब हे पाहता राजकारण ह्या विषयावरती गाणं येणं हे जरुरी होतं.
हम्म.
त्यावेळेस मी हवा सुटलेली, म्हणजे नावाची हवा, हे राजसाहेब एकत्र यावे.
हां हां
तेव्हा मी पहिल्यांदा टॅगलाईन दिली, वाट पाहतोय maharashtra सारा, सुटलाय तुमच्या नावाचा वारा.
हां म्हणजे हे अगोदरचं गाणं आहे, त्याच्या आधी पण तुम्ही एक गाणं केलंय.
हा, त्याच्या आधी एक गाणं केलं आहे, राजसाहेब आमचे जीव की प्राण रे.
हां, म्हणजे किती गाणे आहेत एकूण, किती गाणे आहेत राजसाहेबांवर तुमचे?
राजसाहेबांवरती तीन गाणी आहेत.
हां
एक आता गेल्या विधानसभेला एक गायले, साऱ्यांना दिला तर संधी एकदा राजसाहेबांना द्या, हे सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला गाणं आहे.
हां बरोबर. आणि त्याच्या आधी एक गाणं कुठलं अजून?
ते सुद्धा त्याच्या आधी गाणं आम्ही केलं आहे राजसाहेब आमचे जीव की प्राण रे.
जे पहिलं गाणं केलं आणि मग त्यानंतर विधानसभेसाठी एक गाणं केलं.
हा, माझं रेकॉर्डिंग पहिलं गाणं ते राजसाहेब आमचे जीव की प्राण रे, हे माझं पहिलं गाणं.
अं, पहिलं जीव की प्राण.
आणि राजसाहेबांपर्यंत मी गेलेलो हे गाणं.
हां हां अच्छा, राजसाहेबांपर्यंत तुम्ही गेला होता, तो काय किस्सा आहे?
हा, तो
म्हणजे तुम्हाला कोणी पोहोचवलं राजसाहेबांपर्यंत, की राजसाहेबांनी तुम्हाला स्वतः फोन करून बोलवलं की अरे शंकर मस्त गाणं केलं वगैरे, असं काय तो किस्सा आहे का?
असं नाही, मी फेसबुकवरती राजसाहेबांचे ते पी आहेत सचिन मोरे साहेब, ह्यांना मी मेसेज केला की मला असं असं गाणं दाखवायचं आहे साहेबांना, तर त्यांच्याकडून मी अपॉइंटमेंट घेतली आणि मग गेलो त्यांना भेटायला.
हां बरं बरं हां हां हम्म. अच्छा, मग राजसाहेबांना तुम्ही भेटायला गेलात, राजसाहेबांना तुम्ही ते गाणं ऐकवलं तिकडे?
राजसाहेब खूप लोकं आली होती.
हां
राजसाहेबांनी फक्त पोस्टर बघितलं आणि असं असं सांगितलं सचिन मोरे सरांनी, तर ते हा हो ठीक आहे ठीक आहे.
हां हां ही कधीची गोष्ट आहे साधारण?
ती लॉकडाऊनमधली गोष्ट आहे. हां, जेव्हा गाणं, हां
तेव्हा जेव्हा लॉकडाऊन नंतर म्हणजे ह्यांची युती तुटली होती, भाजप आणि शिवसेनेची युती तुटली होती त्याच्या आधी.
हो, त्याच्या आधी त्याच्या आधी
अच्छा, मग राजसाहेब काय त्यांचं रिएक्शन होतं की नाही रे बाबा काय एकत्र आता कुठे आता एकत्र येतो वगैरे असं काय?
तेव्हा तेव्हा हे गाणं नाही, जे पहिलं गेलं तेव्हा मी भेटायला गेलो.
नाही. अच्छा, पहिलं तेव्हा. मग हे राजसाहेब आणि Uddhav Saheb Ekatra Yana ह्या गाण्यासंदर्भात मग तुम्ही भेटलात नाही कधी?
हां, ह्या संदर्भात नाही भेटलो.
म्हणजे अजून भेटायचं आहे. तर मला असं वाटतं मित्रांनो, शंकरदादाला हे मला असं वाटतं राजसाहेबांनी पण हे गाणं ऐकलं असेल, राजसाहेब आणि Uddhav Saheb Ekatra Yana एवढं व्हायरल झालं आहे. तर शंकरदादाला पोहोचायचं आहे राजसाहेबांच्या जवळ परत एकदा ह्या ह्या गाण्या थ्रू, तर नक्कीच ते भेटतीलच. पण मग त्याच्यानंतर मग राजसाहेबांच्या त्या पहिल्या गाण्यावर तुमची काय रिॲक्शन होती? राजसाहेब काय बोलले होते तुम्हाला?
राजसाहेब बोलले छान आहे.
हम्म.
वहिनी साहेबांनी जास्त कौतुक केलं. हां, शर्मिला वहिनीने त्यांनी खूप कौतुक केलं ह्या गाण्याबद्दल.
शर्मिला वहिनींनी. हां, काय बोलले ते?
छान आहे, कंपोजिंग कोणी केले, कसं काय, छान आहे.
मग त्यांनी गाणं संपूर्ण ऐकलं?
हो, पूर्ण गाणं ऐकलं.
मग पूर्ण गाणं ऐकून मला मी असं ऐकलं की श शर्मिला वहिनी ज्या आहेत त्या मनसैनिक असेल किंवा maharashtra सैनिक ज्यांना भरपूर चांगला प्रतिसाद देतात, हे खरं आहे का?
होय होय नक्की, कारण माझ्या मुलीला मी घेऊन गेलेलो तेव्हा तिचे पण खूप हे केले त्यांनी.
हां, मग अजून काय त्यांनी मग सांगितलं शर्मिला मॅमनी?
साहेबांपर्यंत सचिन मोरे सरांना सांगितलं की ह्यांना साहेबांपर्यंत घेऊन जा.
अच्छा, म्हणजे पहिला तुम्ही शर्मिला मॅमला भेटला होता आणि मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की हां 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 बरं, तेव्हा कृष्णकुंज.
हां हां, त्याच्यानंतर त्या बाहेरच होत्या जेव्हा गेलो आम्ही कृष्णकुंजवर. हां, तेव्हा कृष्णकुंज होतं.
मग अमित साहेबांची भेट घेतली?
अमित साहेबांची भेट नाही आतापर्यंत झाली.
अमित साहेबांची भेट मला असं वाटतं की अमित साहेबांची भेट भेट आपण जाऊन कधी घेऊयात. महेश ओवी दादा आम्हाला कधीतरी एक अपॉइंटमेंट दे, ते त्यांचे पी आहेत.
तर नक्की आपण एकदा अमित साहेबांना भेटूया ह्या गाण्यासंदर्भात. पण एक एकूणच जर का तुम्ही बघितलं हे गाणं तर त्या गाण्यामध्ये कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज, कुठेतरी उद्धव साहेब, राजसाहेब, महाराष्ट्र, मराठी माणूस, हा सगळ्यांचा उल्लेख लिहिताना मी तुम्हाला जसं विचारलं, काय मनात एक भावना होती तुमच्या की अरे हे शब्द कसे सुचले तुम्हाला?
मनात भावना अशी होती की प्रथम मी सुरुवात गाणं केलं तेव्हा खूप मी पण उत्साहित होतो की माझ्या पण भावना आहेत आणि प्र संपूर्ण महाराष्ट्र मराठी मराठी लोकांच्या भावना आहेत.
हां, महाराष्ट्राच्या भावना. आणि प्रत्येक शब्द लिहिताना पण तुम्ही असा विचार केला असेल नाही यार एवढं सगळं लोक ऐकणार आहेत, बघणार आहेत.
हां. बरोबर.
तेव्हा लिहिताना वाटलं होतं एवढं व्हायरल होईल गाणं?
नाही, एवढं वाटलं नव्हतं. हे गाणं व्हायरल मला वाटते आम्ही रिलीज केलं, त्याच्यानंतर सतत तीन दिवस एक लाख व्ह्यूज आले त्याला.
हां हां, एक एक लाख.
पहिल्या दिवशी एक लाख, दुसऱ्या दिवशी एक लाख, तिसऱ्या दिवशी एक लाख.
हां, आणि सबस्क्रायबर किती होते तुमचे?
सबस्क्राईब तेव्हा होते माझे दोन हजार होते.
फक्त दोन हजार सबस्क्रायबर, पण लोकांनी गाणं खरं तर उचलून धरलंय.
हे पहिल्या दिवशी एक लाख गेलं तेव्हा मी आमच्या गावचे वसंत महाडिक आहेत त्यांना फोन केला.
हां, ते कोण आहेत?
बंधू, आमचे बंधू आहेत, भाऊ.
वसंत महाडिक? ओके. हां
तर त्यांना फोन केला की बंधू गाणं व्ह्यूज बघा किती गेलेत.
हां.
तो बोलते गेले असतील पंधराशे वगैरे.
<laughs> मग
मी सकाळी सहा वाजता, संध्याकाळी सहा वाजता अपलोड केला, आठ वाजता त्यांना बोललो व्ह्यूज गे बघा जरा गेल्यात.
हां,
मी त्यांना विचारलं, ते बोलते गेले असतील पंधराशे.
दोन तासात म्हणजे एक लाख गेले होते, पंच्याहत्तर हजार दोन तासामध्ये.
तर तेव्हा पंच्याहत्तर हजार गेले दोन तासात.
आणि हे अपलोड वगैरे त्याचा आता मला जेवढं माहिती आहे अपलोडिंग वगैरे एस ई ओ वगैरे ते सगळं काय ते तुम्हीच अपलोड केलं होतं यूट्यूबवर?
होय होय.
मग ते कसं म्हणजे एस ई ओ वगैरे त्याचा काय टॅग वगैरे टाकले होते सगळे, असे टाकले होते सगळे?
टॅग वगैरे टाकले सगळे. थोडी यूट्यूबची माहिती असल्या कारणाने सगळं टाकलेलं मी.
हां, सगळं टाकलं होतं.
हां, तेव्हा ट्रेंडिंग विषय असल्या कारणाने तो
आणि मग हा जो पोस्टर आहे हा खूप चर्चेत आहे, हा कुणी बनवला होता?
हा पोस्टर मीच बनवला आहे. म्हणजे दिलं दुसऱ्याला बनवलं, पण छा छापून वगैरे आणलं. मला हे पोस्टर घेऊन गेलेलो मी, आता एकत्र आले तेव्हा घेऊन गेलेलो पोस्टर.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही गेला होता तिकडे डोममध्ये तुम्ही होतात.
होय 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 होय
अच्छा, मग हा पोस्टर तुम्ही तिकडे घेऊन गेला, मग तिकडे काय प्रतिक्रिया हो लोकांची?
होय. ते एवढी गर्दी होती तिकडे.
हां, कोणाला कळलंच कसं गाणं?
दो दोन तीन न्यूजवाले आले होते, पण ते सध्या मी यूट्यूबवरती व्हिडिओ दिसत नाही ते.
हां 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 हां. तर त्याच्यामुळे त्या लोकांना पण कदाचित माहीत नसेल की हे गाणं माहिती असेल लोकांना, पण हे ह्यांचंच गाणं आहे हे म्हणून माहीत नसेल.
बरोबर, गाणं माहिती आहे. बरोबर.
त्याच्यामुळे मित्रांनो मी ह्यांना समोर आज घेऊन आलो आहे. माझी अशी मनापासून इच्छा होती जे गाणं चालतंय त्याचं क्रेडिट हे त्यांना भेटलं पाहिजे आणि त्याच्याचमुळे आज शंकरदादाला लोकांनी चेहऱ्याने पण ओळखायला पाहिजे, फक्त गाण्यातच नाही, कारण गाण्यात दिसत नाही, गाण्यात त्यांचा आवाज ऐकायला येतोय.
बरोबर.
ओमकार काय आगरकर ना, त्यांच्याबद्दल काय सांग?
हां, ओमकार आगरकर हे हा ह्याच्यावर हा खास माझा मित्र आहे.
हां
नेहमीच आम्ही एकत्र गाणी करत असतो.
हां
चांगलं बॉन्डिंग असल्या कारणाने मी गाणं लिहिलं की त्याला पहिलं पाठवतो, असं असं आहे करूया का.
हां, मग ह्या गाण्याचं पण तसंच झालं.
हां, तसंच झालं. तो मी ॲक्च्युली रिक्षा चालक आहे साधा.
अरे हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तिकडे तर येणारच होतो मी, पण आता तुम्ही सांगता तर सांगा.
रिक्षा चालक आहे आणि सकाळी कसं लाईनमध्ये लाईन एक दि एक ते दीड तास लागतो आमचा नंबर यायला.
तर हा विरार स्टेशनला.
विरारला म्हणजे पॅसेंजर लाईनीत असतात. विरार वेस्टला एवढी गर्दी असते रिक्षाला, शेअर ऑटोला, आणि त्या लाईनमध्ये एक तास लागतो तुम्हाला एक पॅसेंजर मिळण्यासाठी म्हणून.
हां हां, रिक्षाची लाईन असते ना, एक ते दीड तास लागतो, एक दीड तास लागतो गाडी पूर्ण भरण्यासाठी, तीन पॅसेंजरसाठी.
हां हां.
तर असंच बसलेलो आणि हे गाणं सुचलं, मी लिहिलं आणि त्याला डायरेक्ट फोन केला.
रिक्षावरच बसला होतो तुम्ही आणि गाणं.
हो, रिक्षावरतीच लिहितो मी, मोबाईलवरती लिहितो, कागद पेन वगैरे नाही, मोबाईलवरती लिहितो.
हां हां, समजलं.
आणि मग त्यांना फोन केला. त्या दिवशी त्यांना सुट्टी होती जॉबला.
हां
मी बोललो असं असा विषय आहे, दोन लाईन त्यांना ऐकवल्या.
हं, हां. ते काय करतात ओमकार?
ते सिक्युरिटी गार्ड आहेत.
सिक्युरिटी गार्ड, रिक्षा चालक, आणि ह्यांना सुचलं कसं मित्रांनो की राजसाहेबांवर, उद्धव साहेबांवर गाणं लिहायचं. हे तुमचं क्षेत्रच नाही आहे खरं तर, पण तुम्हाला एक आवड आहे ती.
हो बरोबर.
ते आवड असताना आपण माणूस काहीही करू शकतो. पुढे.
त्याच्यानंतर मी त्यांना फोन केला की दोन लाईनी लिहिल्या, वाट पाहतोय maharashtra सारा, तुमच्या नावाचं सुटलंय वरा, राजसाहेब एकत्र येणार, उद्धवसाहेब एकत्र येणार.
हां,
बोलते छान.
हे तेव्हा सुचलं तुम्हाला विरार स्टेशनला रिक्षामध्ये बसून ह्यांना हे सुचलं.
हां हां, ते मग त्यांना बोललो आपण लगेच रेकॉर्डिंग करूया.
हां
त्यांना बोललो तुम्हाला शक्य होईल का यायला? तो बोलते हां मी सुट्टीच आहे.
हां.
मग तसंच पुढ तो बोलते, ते बोलले पुढचं गाणं. मी बोललो कसं लिहू रे पुढचं गाणं? तो बोलते तुम्हाला सांगायला पाहिजे, तुम्ही बरोबर लिहाल, तुम्ही लिहा मी येतो.
हं. मग हे किती वेळात लिहिलं तुम्ही गाणं?
हे एक ते दीड तासात.
एक ते दीड तासात?
हां, एक ते दीड तासात लिहिलं. मग स्टुडिओला फोन केला, त्याला टा ट्रॅक बनवायला सांगितलं.
इम्पॉसिबल गोष्ट.
मी थोडी व्हॉईस रेकॉर्डिंग पाठवली त्याला की असं असं गाणं आहे, ट्रॅक बनवून ठेव.
हां. हं, हं.
आम्ही दुपारी दोन वाजता गेलो रेकॉर्डिंगला.
हां. मग ह्याच्यातून जे आता आलाच तो मह- महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आर्थिक मदत काय होते का?
आर नाही,
का तुमच्या खिशातून तुम्ही पैसे टाकून सगळे हे करता गोष्टी?
ह्या गाण्याला तर नाही काही, अनेक गाणे माझ्या माझे मित्र संकेश मोरे वगैरे आहेत, सुरेश महाडिक आमच्या गावचे आहेत, आणि गोरिवले साहेब, असे अनेक आमचे गावचे क्रिकेट मंडळ आहे.
हं. हां हां. तुमचं गाव कुठलं?
क्रिकेट मंडळ माझं गाव कोकणात आहे, म्हसळा तालुक्यातील तोंडसुरे गाव.
कोकणातले. कोकणाची माणसं साधी भोळी. <laughs> बरोबर.
ते माझ्या गावाचं खूप सपोर्ट आहे मला.
म्हणजे नाही, खरंच आपण बोलतो की मराठी माणूस एकमेकांचे पाय खेचतो आणि ही म्हण आहे असे बोलतात, पण मला असं वाटतं ती म्हण साफ चुकीची आहे.
बरोबर.
मराठी माणूस हा एकत्र आहे आणि जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या तुम्ही बंधू बंधू बोलताय आता मगापासून, आता तुम्ही ह्याच्यात पण काहीतरी बंधू लिहिले I think, Mahadik बंधू, महाडिक बंधू ना.
Mahadik बंधू माझं चॅनलचंच नाव आहे.
तर बघा मित्रांनो, हे आहेत म्हणजे मराठी माणूस मराठी माणसाला पाठिंबा देतो आणि त्याच्याचमुळे मला असं वाटतं हे फक्त तुमचं असेल एकट्याचं, पण तरी पण त्याच्या मागे तुमचे हात भरपूर आहेत बंधूंचे तुमच्या.
माझ्या घरचा पण खूप सपोर्ट आहे, माझ्या मिसेसचा खास करून. कोणतंही का म्हणजे किस्सा म्हणजे काही शूट वगैरे असलं, तिला आवड नाही आहे, पण ती प्रोत्साहित मला करते एकदम की तुम्ही करा.
काका म्हणजे काय असं? काय किस्सा? अच्छा, जेव्हा लग्न अ, झालं तुमचं, लव्ह मॅरेज झालं की अरेंज?
लव पण आणि अरेंज पण दोन्ही.
अच्छा, मग तेव्हा तेव्हा तुम्ही ह्याच्यापासून पूर्ण लांबच असाल कदाचित आहे.
हो, आवड होती, माझे काका अ, शक्तितुरा वगैरे करायचे, त्यांचं ते सगळं बघून मला आवड आहे होते अगोदर.
हां. अच्छा. हां.
पण ह्या क्षेत्रामध्ये माझे पहिल्यांदा गाणं मी राजसाहेबांचं केलं.
तेच पहिल्यांदा आणि मग त्याच्यानंतर बाकी.
हां. त्याच्यानंतर हे शॉर्ट फिल्म वगैरे सगळं इकडे शूट होतं.
हां.
मग सगळ्यांचं कलाकार येतात, त्यांच्या जेवणाचं वगैरे सगळं माझी मिसेस सकाळी चार वाजता उठून सगळं करून साडेपाचला ती कामावर जाते.
हां. ओ, आत्ता पण आम्हाला छानपैकी नाश्ता दिला होता चीज बॉलला.
खरंच माझ्या मिसेसचं खूप खूप सहकार्य आहे मला.
<laughs> खूप छान चीज बॉल मस्त केले होते. आणि खरंच म्हणजे असं एक सपोर्टिव्ह फॅमिली हवी है ना, आणि त्याच्यामुळेच मग सगळ्या गोष्टी.
त्याच्यामुळं त्या हां, बरोबर.
आता माझ्या पण घरी मला सपोर्टिव्ह आहे सगळे, माझी आई आहे, माझी बायको आहे.
हे करत असताना कसं आपण जर घरातलं तुमचं वातावरण नसेल तर तुम्ही तुमची इच्छा पण होणार नाही का?
आणि हम्म. इच्छा पण होत नाही. मग अरे मग असं वाटतं नाही घरची जबाबदारी आहे, डोक्यावर लोड आहे.
बरोबर. हां, त्याच्यामुळे
मग कोणी विचार मला हे काल मी ह्यांना अं, मी विरारला माझ्या बहिणीकडे आलो होतो आणि मी ह्यांना भरपूर दिवस झालं मी भेटेल भेटेल बोलतो, पण म्हटलं आलोय आता विरारला, म्हणून मी तुम्हाला काल रात्री फोन केला, म्हटलं एक करूयात इंटरव्ह्यू.
बरोबर.
आणि त्यानंतर तुम्ही मला बोललात मी रिक्षावर आहे. मी म्हटलं रिक्षा चालवतात हे, मी शॉक झालो. मग माझ्या डोक्यात असं आलं की चला आपण रिक्षा अं, मध्येच आपण एक इंटरव्ह्यू करूयात, म्हणजे लोकांना पण तसं कळू दे असं असं माझ्या डोक्यात होतं.
बरोबर.
पण नंतर त्यांनी घरी बोलवलं, मला थोडा उशीर पण झाला यायला, गाडीचा प्रॉब्लेम होता.
काही हरकत नाही.
<laughs> बरं ते सगळा विषय आहेच. आता हे बाकीचे जे तुमची गाणी आहेत ती गाणी मग तुम्हाला कसं की असं वाटलं की नाही आता राजसाहेबांना तर झालं, बाकीचे पण अजून विषय घेऊन गाणी बनवूयात असं, म्हणून तुम्ही हे गाणी बनवलं, बरोबर?
बरोबर. हो.
मग हे आई माऊली गो एकविरा माऊली गो हे अं, गाणं मला वाटतं हे पण झालं असेल चांगल्यापैकी, बऱ्यापैकी हिट झालं का हे?
हां. नाही, हे जरा हिट नाही झालं.
नाही झालं. मग ह्याच्यामध्ये अजून दुसरं कुठलं गाणं हिट झालं?
नाही. त्याच्यामुळे शॉर्ट फिल्म वगैरे हिट झालेत. शॉर्ट फिल्म रक्षाबंधनला दहा अवॉर्ड भेटले.
रक्षाबंधन. दहा अवॉर्ड्स, हे वरचे अवॉर्ड्स आहेत सगळे.
हां, परत ती गरजेपुरते आई-वडील ती एक शॉर्ट फिल्म आहे.
हां हां हां.
ते गाणंसुद्धा ते पण लाखाच्या वर आहे.
ओ अच्छा. आणि
अच्छा, रक्षाबंधनचं गाणंसुद्धा आहे, ते पण लाखाच्या वर आहे.
अच्छा, आणि हे सन्मान चिन्ह वगैरे आहे ते?
हे सन्मानचिन्ह सगळे माझ्या गावाला हे क्रिकेट मंडळाने मला एक सन्मानचिन्ह दिलं.
हां. प्रतिपच्छंद्र लेख वर्धिष्णु विश्व वंद्यता साहस शिवशेष मुद्रा भद्राय राजते, हे क्रिकेट मंडळातून.
हां, ते माझ्या क्रिकेट मंडळाने गावच्या माझा सन्मान केला गावी. आणि बाकीचे ते शॉर्ट फिल्मचे अवॉर्ड आहेत आणि बाकीचे ते सन्मानचिन्ह आहेत.
अच्छा. हां हां हां. म्हणजे एवढे एक बोलतात ना, तुम्ही तुमची हॉबीज पण आणि काम पण, ह्या दोन्ही गोष्टी आपण विचार करतो की नाही आपलं काम जे आहे तेच आपलं सगळं, पण एक तुम्ही बाजूला काम करता करता पण ह्या सगळी गोष्टी जपल्यात.
बरोबर.
खरं मला असं वाटतं ही अ, मुलाखत खूप मला वाटली नव्हती एवढी चांगली होईल, पण एक माणूस म्हणून शंकरदादा कसे आहेत त्यास समजलं की माणसाने फक्त कामच नाही करायला पाहिजे आयुष्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी असतात. बरं आता तुम्ही हे झालंच, अ, तुम्ही रिक्षा चालवता वगैरे सगळ्या गोष्टी, आता मला समजा हे गाणं एखादं मला असं वाटतं की कुणाल मराठी बोलू तर मला माझं गाणं करायचं आहे, तर तुम्ही करून देता असं गाणं?
बरोबर. हो, नक्की करून देतो.
मग त्याचे काही असेल छोटे मोठे चार्जेस?
त्याचे काय चार्जेस ते द्यावे लागतात.
तर मित्रांनो, तुम्ही जर का आपले व्हिडिओ पाहत असाल, हा इंटरव्ह्यू पाहत असाल, शंकर दादा नक्की कॉन्टॅक्ट करा. मी शंकर दादा तुमचा नंबर टाकतो, चालेल ना?
चालेल चालेल.
आणि मग तुमचं बर्थडेचं गाणं, आता इलेक्शन येते, नगरसेवकीला कोण उभे असेल तर मग त्यांची गाणी, समाजकारणाची काय ज जे काय असेल, बर्थडेचं गाणं वगैरे जे सगळ्या गोष्टी, हे गाणं शंकरदादा तुम्हाला कमी पैशामध्ये करून देतील.
समाज का समाजसेवक
जे काय असेल आपापसात आपण हे करू. पण एक तुम्ही शोधत असाल तर आपल्या महाराष्ट्रामध्येच जर का मराठी माणूस असेल असा आणि जो आपला पदाधिकारीच असेल पक्षाचा, तुम्ही पक्षात प- काम करता काय मनसेमध्ये?
नाही, महाराष्ट्र सैनिक.
महाराष्ट्र सैनिक म्हणूनच.
हां.
मग तुम्हाला असं अडचणी कधी आल्यात की यार मला हे गाणं मी एवढं केलं आहे पण तरी पण एक मनामध्ये असं कधी आलं की मला पोचायलाच मिळत नाही
नाही, रास असं कधी झालं नाही.
राजसाहेबांपर्यंत, असं कधी झालं आहे का?
हेमंत कांबळे आपले आहेत,
ब ह्याचे बोरवली, कांदवलीचे.
कांदे बोरिवलीचे. हा, त्यांच्याकडे मी पाय प्रथम गेलेलो.
हां
हा, त्यांनी मग प्रयत्न केलं माझ्यासाठी, पण दुसऱ्या दिवशी लगेच मग सचिन मोरे साहेबांचा फोन आला.
हां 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 हां.
हा, त्याच्यामुळं मग ते डायरेक्ट मग त्यांच्या तिकडूनच गेलो. मग मग त्यांना
तर मित्रांनो, अशा सगळ्या गोष्टी आहेत. अजून काय काय बोलत?
त्याच्यानंतर मग त्यांना मग फोन करून सांगितलं की असं असं बोलवलं आहे, असं झालं.
हां हां हां. मग त्यांनी मग तुम्हीच सांगितलं की दादा झालं आहे काम, सचिन मोरेंनी मला बोलवलं.
हो हो, त्यांना फोन करून सांगितलं, नंतर गैरसमज नको.
पण ते पण आपले प्रवक्ते आहेत पक्षाचे.
होय होय.
आणि तर अशा प्रकारे मित्रांनो ही सगळी ह्या सगळ्या गोष्टी आणि तुम्ही पाहता हे ग
मी मोठेपणा एक सांगतो, मोठेपणा माझं करत नाही.
हां
अनेक कलाकारांना मी चान्स देतो माझ्या गाण्यात गाणं गाण्याचे.
हां
जे नवीन कलाकार आमच्या कोकणातले आहेत त्यांनासुद्धा मी अनेक गाण्यामध्ये घेतलेलं आहे.
ओके, बरोबर घेतलेलं आहे.
होय.
म्हणजे आणि जर का तुम्हाला पण असं वाटत असेल की गाणं गावं तर शंकरदादा नक्की कॉन्टॅक्ट करा.
हो, नक्कीच.
नवीन कलाकारांना संधी देखील शंकरदादा देतील.
होय होय.
अजून काय सांगाल दादा जाता जाता?
अजून जाता जाता की आमचं हे गाणं असं गाण्याची पोच पावती आम्हाला मिळाली त्या दिवशी, जेव्हा साहेब एकत्र आले तेव्हा.
हां, ज्या कधी? अरे <laughs> म्हणजे तुमच्या मनामध्ये पण आहे जे प्रत्येक खरंच तुमच्या मनामध्ये असं ही भावना.
हीच आमच्या गाण्याची खरंच हे पोच पावती आहे आमच्या गाण्याची.
हां
आणि जे कमेंट येत आहेत त्या गा गाण्याच्या खाली ते कौतुकास्पद आहेत.
हां, नक्कीच.
त्यांचे खूप खूप आभार सर्व प्रेक्षकांचे, एवढा सपोर्ट केला तुम्ही.
तिकडे आभार तिकडे.
खूप खूप आभार सर्व प्रेक्षकांचे, खूप सपोर्ट केला तुम्ही, तुमच्यामुळे शक्य झालं.
<laughs> नाही खरंच खरंच आम आमच्यासारखं आमच्यासारख्या कलाकारांना तुमचं प्रेमच हवं असतं. बाकी आम्ही आमची घरं सांभाळून या सगळ्या गोष्टी तर करतोयच आहे.
बरोबर
आता जसं दादा पण करतात, मी पण करतो माझं घर सांभाळून या बाकीच्या सगळ्या गोष्टी. खरंच दादा कधी माझा माझी गरज लागली चॅनलवर काही प प्रमोशनचं असेल मी नक्की करेल. मला असं वाटतं मराठी माणसांनी एकमेकांच्या मागे उभं राहावं, हीच आपली एक भावना असली पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने कदाचित बोलतात ना, भरपूर मला सगळे कॉन्टॅक्ट करतात कुणाला भेटायचं भेटायचं, पण माझ्या आणि तुमची भेट अचानक कशी झाली का झाली माहीत नाही.
बरोबर.
ते वर देवाने लिहिलेलं असतं प्रत्येकाच्या भेटीगाठी.
तर ती आज भेट अचानक झाली. आता उद्या मी अजून एकाला भेटणार आहे आपल्यात नालासोपाराचे. कारण कसं ह्या ठिकाणी मी आलो, काल माझी बायको बोलली अचानक विरारला जाऊयात, मी म्हटलं चल विरारला जायचं म्हटलं, पहिलं तुमचं नाव डोक्यात आलं, मी तुम्हाला फोन केला.
अच्छा.
तर अशा प्रकारे ही मुलाखत झाली. तुम्हाला जाता आता काय सांगायचं आहे?
जाता जाता एवढंच सांगायचं की असंच आमच्यावर प्रेम करत राहा, असंच गाणं आम्ही नवीन नवीन गाणी घेऊन येत राहू. आत्ताच आम्ही नवीन गाणं घेऊन येणार आहोत मराठी भाषेवरती, ते तुम्ही नक्कीच पहा.
मराठी भाषेवरती हे झाले रेकॉर्ड?
हा, रेकॉर्ड झालं आहे ना.
अच्छा, घेऊन येणार.
हां हा, गणपतीचं पण एक लहान मुलाचं गाणं आहे.
आणि गणपतीचं पण एक गाणं आहे, खूप छान गाणं आहे, मला ट्रॅक ऐकवलं त्यांनी.
हा, लहान मुलाचं गाणं आहे, कौस्तुभ सुतार त्याचं नाव आहे. खूप छान गाणं गायलं त्याने. नक्कीच काही दिवसात यूट्यूब चॅनलवर येईल. आणि आपल्या मराठी बोल या यूट्यूब चॅनलला नक्कीच सर्वांनी मराठी बोल.
मराठी बोल आणि मराठी बोलायला तर तुम्ही करतातच, प्रेम देतातच. मला असं वाटतं हे तुमचं महाडिक बंधू, बरोबर ना? महाडिक बंधू हे दादाचं चॅनल आहे, ते सबस्क्राईब करा.
बरोबर, महाडिक बंधू.
दादा तू थोडा आता ॲक्टिव्ह हो चॅनलवर, कारण यूट्यूब हे मला असं वाटतं चांगलं माध्यम आहे आणि तुझं खूप चांगलं चाललं आहे.
बरोबर.
तेवढंच जाता आता हेच सांगेल आणि अशाच मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्र सैनिकाच्या मागे उभं राहा. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.